चलो आम्ही चाललो आता आव्हान घेऊन आंबवली. चला मावशी, चला चला काका. मामा बिझी आहेत नांगरामध्ये. इकडे सगळी शेतावर आहेत लोक. पाऊस धरलाय आज, पाऊस आहे जरा. इकडे आव्हान करतायत आम्हाला, तिकडे दाड खणायचे. आम्ही तर जेवाय बसतोय. या जेवायला. आज जेवणात काय आणलंय? पेंदा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, आम्ही आज चाललेलो आहोत साखरीला. सध्या शेतीच्या कामांना जोर आलाय. पाऊस आणि मध्ये थोडीशी दडी मारलेली, म्हणजे थोडासा येऊन जाऊन होता. आता आजपासून चांगला लागायला सुरुवात झाली. तर आम्ही चाललो साखरीला, काम आहे तिकडे आव्हान खणायचं आहे, म्हणजे जे भात पेरलेला असतो तो आता आम्हाला काढायचा आहे. तर मामी पण असणार आहेत तिकडे आणि भेटतील त्या. तर आपण आव्हान खणायचं काम करणार. कशा प्रकारे कोकणामध्ये आव्हानं खणली जातात, म्हणजे भात कसा काढून ते सगळं करतात शेतीची कामं, ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. सकाळची वेळ आहे, लवकर चाललो आहे आम्ही. आणि इकडे पाठीमागे बघताय आई आहे, जाऊया. आम्ही चाललो आहे स्कूटीवरून साखरीला. एक तीन किलोमीटर आहे, तर आम्हाला जायचं आहे. गावाकडचा मस्त नजारा, सकाळी पाऊस पडून गेला तर मजबूत. आणि चलो जाऊया. आणि जेवणा खावना सगळं चाललं आहे, कारण की आम्हाला तिकडे दिवस होईल ना. जाऊया. या टायमाला पावसाळ्यात सगळं चकाचक झालेलं असतं एकदम वातावरण. वातावरणात काहीच धूळ नसते, त्यामुळे एकदम क्लीन. आणि आज पावसाचा वला नाही बघा, वरती ढग आहेत. आणि गावाच्या जवळची शेती ही, हे संतोष भाऊ आहेत त्यांची शेती आहे. नांगर धरलंय, चिखल काही नाही. मग अशी पावसाची झरक आली त्यामध्ये. आज होईल ना नांगर. आलेलो आहोत रोडवरती आणि इकडे बघा आपलं सगळं सामान ठेवलंय आणि आई बसतात इकडे. आणि गावातली शेती सगळी खाली. तर नांगर सध्या सुरू आहेत, काही पॉवर ट्रेलर आलेत आणि इकडे हळूहळू सगळी शेती गावातली लावली जाईल पूर्ण. चला साखरीला जाऊया. जाताना पाऊस नाही आला तर बरं होईल. तिकडे पोहोचल्यावर किती पण होते. पावसाळ्यातलं वातावरण मस्त एकदम.
वॉटरफॉल वाडकरणीचा पर्या, खूप मोठा वॉटरफॉल आहे आणि छान आहे. पाऊस जास्त पडला तर आणखीन इथे पाणी खूप असतं. पारेगावची शाळा आणि मुलं चालली शाळेमध्ये. आज लवकर शाळा ना, टायमिंग चेंज झाला सध्या शाळेचा, नऊ ते बारा. आम्ही चाललोय साखरीला आणि साखरीची माणसं येतात आंबोलला. हे मामाचं गाव आहे खारीगाव. लावणी झाली, उडकली इकडे. फायनली पोहोचलो आम्ही साखरीला. हा साखरीच्या इथला दांडावरचा परिसर आहे. इथे स्टॉप आहे. आई आता खाली चालले. साखरीकडे आत्ताच जस्ट गेली आम्हाला क्रॉस करून इथे पुढे. साखरी गाडी सध्या सुरू आहे. तर गावाकडचा नजारा. साखरीत पोहोचलोय. एक दहा पंधरा मिनिटात पोहोचतो आपण. मामाचं गाव खारीगाव लागतं, नंतर मग पुढे नंतर साखरी. इकडून खाली जाऊया, उतार आहे पूर्ण खाली, आणि शेतावर जाऊन डायरेक्ट काम सुरू करायचं आपल्याला. मामी आल्या असतील बहुतेक तिकडे खाली, नाही तर बघून नाही तर घरी जाऊन येऊ आम्ही. तर चला आता हा उतार आई इकडे उतरले, कारण इथे थोडासा रिस्की पॅच आहे उतरायला. साखरीच्या गावात एंट्री आणि समोर सगळ्यात पहिला भेटले आम्हाला मावशी. हो मावशी, हो. <laughs> साखरी गावातली घरं. आम्ही गेल्या शेतात कुठे गेले बघायला लागेल पहिला. मला वाटतं घरी जाऊन बघूया पहिला. आधी घरी जाऊन बघून या.
जा बघ देव तिकडं.
हा या. सगळी शेतावर असतात सकाळ सकाळ लोक, घरात कोण नसतात. आणि साखरीच्या गावात अशी पण माणसं खूप कमी झाली, सगळी मुंबईत गेलीत. हाताच्या बोटावर मोजता येते एवढीच फक्त माणसं गावाला आहेत. सगळ्या गावागावची हीच अवस्था आहे. बघा गाव आहे खाली पुरा. इकडून जाऊया आपण. आलो होतो घरी, परंतु मामी गेल्या शेतावर. आपण पण जाऊया, कारण लवकर सगळी लोक शेतावर जातात. हम्म इथनं पण आहे शॉर्टकट. काय करताय आई? होय हो मी बाबा बरं आहे ना? आला तिकडे तो शेतावर. <laughs> आई सगळी गावात माणसं शेतावर आहेत. खूप म्हातारी वगैरे माणसं असतात अशी, तीच असतात घरी. खाली अशी घरं आहेत. छोटंसंच गाव आहे साखरी गाव. हा इथून असा रस्ता आहे कवाडी, इथूनच खाली जायचं आपल्याला. अरे कोण आहे त्या कवाडीत ना? काय रे कुठे गेलास? शेतावर खताची बालडी घेऊन? चला या. हम्म पण ही राखस टेंबी, इथंच फक्त जिओची दोन काड्या पकडतात आणि बरीच मुलं इथे येतात रेंजवर. नाचणी आहे, नाचणी इकडे खडसडीला आलो इकडे. शेत इकडेच कुठेतरी आहे मामींचा. तर कुठं आहे दाड? मामी बोलतात खाण्याची आहे ती. मामी, ओ मामी आहेत का इकडं? मामा बिझी आहेत नांगरामध्ये.
हो ते बा
इकडे सगळी शेतावर आहेत लोक. पाऊस धरलाय आज, पाऊस आहे जरा. इकडे आव्हान करतात ते आम्हाला तिकडे दाड खणायचे. इकडे मामी करतात सगळी शेती भाई फोडलेली आहे ती
हो ते घरात नाही, कुठे गेली? काय नाही, काय आवडत नाही कुठं ती?
तिकडेच. आव्हान मोठा झाला. ती दाडा तिथे आम्हाला ती खणायची आहे. तिथे झोपडी आहे. हा सगळे मजेत आहेत, बसलेले असतात वटीवर, <laughs> आराम करतात ते. इकडे वरती गाव आहे त्या साईडला. आम्ही असं खाली खाली आलो इकडून. इकडे आधी भात लावलेले आहेत शेता आणि इकडे लावायचं काम सुरू आहे. हा बसले आम्हाला नांगर. आता इथं आम्हाला आव्हान खणायचं आहे आणि इकडे नाचणी आहे. बारीक आहे ना, चालेल ना? हा सुरुवात. सामान ठेवलं आम्ही इथे झोपडीत. काही बरे आहेत ना? ही झोपडी आहे, इथं ठेवूया आपला सगळा सामान. हो आव्हान कमी पडलं आम्हाला.
पडलाय तो मला नाही टाका तो न्या.
मूड बनासा काय
नाही आव्हान समजा तो तो गावला आहे ना.
गावात बत मिक्स आहे, पाटणं पेलेली झाड आहे. मस्त आता पाऊस धरला या साईडला आणि आम्ही आव्हान खणतोय ना, तर एका साईडला कचरा पण साईडला करतोय बघा तिकडे, आणि एका साईडला असे मोठे बांधून घेतोय, धुवून व्यवस्थित साईडला ठेवतोय जेणेकरून आपल्याला नंतर न्यायला एकदम हलका पडेल आहे. तर आम्ही आता इकडून एका साईडने पाता घेतले आणि अजून आम्हाला पुढपर्यंत जायचं आहे. सकाळी पाणी जास्त होतं तर वडासलंय, म्हणजे पाऊस नाही पडला मगापासून. आता एक चरक आली तर परत पाणी ह्यात भरेल आणि मग थोडंसं आव्हान हलकं येईल. तर आता बरं फटाफट करून घेऊया. आतापर्यंत केलेलं हे काम इकडे पाठीमागे बघताय, एवढी डाळ खणून झाले. पुढे पुढे जा बघ आज किती, पण खूप टाइम लागतो आपल्याला असं वाटतं हे कमी आहे, पण खूप टाइम लागतो, कारण एक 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 भाताचा असा आवा उपटायचा असतो. आणि त्यातल्या त्यात मेन म्हणजे हे कोवळा आवा नाही थोडा अजून, कारण यांना इथे लावणी करायची आहे लवकर. आणि कसं पाणी आहे तर साधून घेतील लोक ना, पाणी नसेल तर इकडे सगळा सुकाडी भाग. पावसाचा जोर आहे सध्या, त्यामुळे लावतील पटकन इकडे. तर या आव्हान करायला इकडे आमचे मावशी आले खालीवरची.
लोकांची काय काय लावण्या बाया तेव्हा शेता भाता बाया कुडया सुडया आता
आता पाव पण शेती करत नाही, काही वर्षानंतर ही पण नाही करणार कोण,
हो तरी हारी नाही
तरी कमीच वाटायचा.
किमान
हरकाचा भात.
हो.
इकडे बरीच आता माणसं आलीत गावातले, पाटणं पुटणं. गाणं लागलेलं असतं ना.
मी काय कुदलतोय?
सांगा काहीतरी माहिती सांगा कुदलायची.
काय कुदलता? असा हे बांध कुदलतात, असं असं बांध कुदलतात
हा आम्ही हो आम्ही काय करता हो?
आणि ते
तो ऐकतो आम्ही.
असे बांध कुदलतात तो
हो मामा, आज तुमची मालवणी आहे?
नाही वा, हा भरपूर आहे
हा मालवणी नाही आज? मग तुम्ही मालवणी सारखं झालं होते.
ते आपल्या चालतं
<laughs> शेतकरी राजा असे नाही तर कसे करतील?
नाही, असं नाही कशी करतात. <laughs> आमचं बैल नाटक करतात ना मग जरा. हा सारा कालू आमचा
तुझं नाव काय ठेवलं?
कालू आणि पंड्या.
पंड्या. फिर फिर.
चले काले फिरा फिर.
हो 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 हो.
आपण नाटक नाटक टाकलो आहे.
नाक ठेवला त्याचा डांबरा काय वाटतं?
हो, डांबर नाही, बांधावर जात आहे.
हा पंड्या भारी आहे.
आता ठिकाणावर आले, आता आता मस्त चालतंय उलट. ते आम्हाला पहिले पहिले थकवलं का नाही.
हे भोसल्या मग लय जुने नांगरी,
हो, एकाहत्तर पासून ना. हो, एकाहत्तर पासून ना, एकोणीसशे एकाहत्तर पासून
एकोणीसशे एकाहत्तर पासून नांगरी आहे मामा. नाही त्याच्या अगोदरपासून ना
त्याच्या पासून पासून मला सांगतो. तुम्हाला नांगर धरायला किती वर्ष झाली? नाही, एकाहत्तर पासून का एकसष्ट पासून का बापासून पासून
नांगर त्यांचा जुना आहे, पण नांगरी जुना आहेत.
नांगरी नांगरी जुनं नाही, बैल पण जुनं आहेत, पण ते बरं चालत नाही.
त्या साईडला बघाल ना तर पाठीमागे आपली सगळी गावातली माणसं आहेत. भोसले माणसा नांगर धरला इकडे, तिकडे त्या आई आहेत, पाठीमागे आई आहे, तिकडे त्या साईडला मामी पण आहेत, सगळी माणसं आहेत. आणि आज लावायचं आहे, ते थोडं पाणी कमी झालं आता. सकाळी होता पाऊस, मात्र जरा कमी झाला पाणी, पण त्याच्यावरती टेकवायचं आहे. पूर्ण शेती सगळ्यांची, आमच्या मावशीची पण शेती तिकडे त्या साईडला आहे. त्या आई आल्यात आव्हान खणायला. डॉले ए डॉले पावसाला बोलवतात. यो यो यो.
आम्ही आलोय साखरीला, आंबोलचा गाव सोडून. आम्ही आता इकडे आव्हान खणलं ते बघा, इथून सुरुवात केली ते तिथपर्यंत, अर्ध्यापेक्षा जास्त केले, थोडंसंच राहिलं आता ते आम्हाला दुपारनंतर क्लिअर करायचं आहे. आता जेवणाची वेळ झाली आहे. काही माणसं जेवण झालेत म्हणजे त्यांची नेहरीकम दुपारचं जेवण. तर आम्ही कसं सकाळी चहा पिऊन बिस्किट खाऊन निघालेलो, तर आता दुपारचे वाजलेत, किती वाजलेत आता मला वाटतं साडेबारा एक वाजला असेल. आम्ही आता जेवायला घेतोय.
होय ना, जुना माणूस आहे, ऐकत जुन्या माणसाचा.
बघा आईने बोलवला, आईने बोलवलं, पाऊस आला लगेच. जुन्या माणसाचं ऐकतात ना पाऊस आहे मग बघा पाऊस आला लगेच.
हो ऐकत.
आम्ही आता जेवायला बसतोय. या जेवायला आज जेवणात काय आणलंय, पेंदा. या जेवायला भाकरी, या साईडला पेंदे आहेत इकडे हे म्हणते. चला मस्त जेवण झालंय आणि आता राहिलेली कामं करून घ्या. आ कोण आलाय बघा, कोणतरी बोलवायला वाटतं. मामी तिथं वरती आहेत.
ते ते
मामी दिसले नाही का, कारण मामींच्या सोबत त्यांचा डाला आहे दुसऱ्या माणसांसोबत, ते त्या वरती लावतायत. आहे
हम्म त्या लावतात. आम्ही रान गावान हाणतात.
तिकडेच वरती आव्हान खाना मगाशी भेटले त्या, आता तिकडे वरती आहेत.
त्या तिकडे डालवण्या सांगतात ना.
हम्म वरती डाला आहेत ना त्यांच्यासोबत माणसं त्यांच्यासोबत आहेत, खेराडे वगैरे. मगाशी नांगरत होतं ना तेव्हा दिसले तिथे. तर या बाकीचं राहिलेलं काम करून घेऊया. आव्हान आम्ही इथं खणलाय, बहुतेक ऑलमोस्ट झालाय. आता हे जे मुठं आहेत ना अशी खणून झालेली मूठ बांधलेली, ते आम्हाला आता असे स्वच्छ धुवून यातलं चिखल असतं बघा खाली, असं धुतला ना की तो निघतो बऱ्यापैकी. तो साईडला करायचा असं, आणि आपल्याला न्यायचं आहे ना दुसऱ्या ठिकाणी. तर या साईडला बघताय मंडळी, हे सगळं आव्हान आता तिथून खोदून धुवून वगैरे स्वच्छ या साईडला केलेलं आहे. तर आपल्याला एक गोण आणले, त्या गोणीमध्ये भरून न्यायचं आहे वरच्या साईडला, आणि तिथून मग काही लागेल ते मामीला घेतील, बाकीचं आंबोलीला घेऊन जाऊ. तर आव्हान बघा अशा मोठी नंतर घेऊन जाऊ शेतावर. तर ह्या आव्हान मोती, अरे काय तू जेवायच्या टायमा आलास ना? इकडे ये. इकडे या मोती. अरे हो हो, भरपूर दिवसांनी भेटलाय, माहिती आहे.
त्याला म्हणताय पाठीकीने लांडोर येत आहे बघ.
<laughs> दगडीवर दगडीवर. Second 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 आहे, सेकंड आहे, सेकंड आहे, सेकंड दिला बघितलं, सेकंड दिला. सेकंड आहे, सेकंड आहे, सेकंड आहे. चला, कामं झालीत आमची. येऊन लय लवकर आलो आम्ही, सात वाजता ने, सात वाजता आलेलो ने.
हो, सात आठ वाजता. हो बा, चालत चालत उशीर झाला असता.
हम्म, गाडीवर भुरकून आलो. आता एक दीड वाजलाय आणि चला आम्ही तर निघतोय.
हो, आता तेवढा लावून टाकायचं तर म्हणजे तो कवला आव्हान सगळी सुकतं ना मग.
बोजे बांधलेले आहेत. हम्म. आता एक कोण आहे एक मी घेईन, इथून आम्हाला रोडपर्यंत न्यायचं आहे. जाताना गाडीवरती घेऊन जायचं आहे.
दीड वाजला ना. नाही, एक वाजला, एक पावणे एकची वागणं हे होतं.
एक वाजला. चला, एक हा बोजा मी घेतो. चलो, आम्ही चाललो आता आव्हान घेऊन आंबोली. चला मावशी, चला चला काका, चला भेटू मामी. आ चलो, आजचा काम दुपारपर्यंत झालाय. आता तिकडे जाऊन आपल्याला पण नंतरचं काम करायचं आहे. हे जुन्या जमान्यातले सगळ्या म्हाताऱ्यांनी घातलेली बांध आहेत नाही, आता कोण असं बांध घालील? हे असं बांध ढकललं तर कोण बघायला येत नाही.
वाट आपली जुनी पती जाऊन
पहिले जुन्या जमान्याच्या माणसाने बांध घातलेलं आणि ही रस्ता नाही इथं.
ही वाट ना बघ, बघून होती वाट, आता ही इथून अशी वाट असायची.
हां हो ना, कुठनं तिकडे गावात जायची पण
हो, तिकडे आपल्या जुन्या वाटांना यायला ना जायला वाट ही होती ना.
जुनी वाट आहे पहिली जुनी. हा जुना रस्ता होता. हा, त्या खालण्याची वाटतं माणसा. हा, तेव्हा तिकडे मामी आहेत. मग लावायचं आहे कधी? हो, आमचा हुडकल तेव्हा येतो. मग आम्ही चाललोय ना मोतीयाला आम्हाला सोडायला, त्याला बरोबर माहिती आहे आम्ही चाललोय घरी. ते इकडे एक बास्का बसवलाय, हा आमचा टिफिन आणि आपली गाडी आणि हा रस्ता गावाकडचा. इकडे आपल्याला जायचं आहे आंबोलीला. आणि पाठीमागे बसले आई, आईच्या मांडीवर दिले अजून एक बोचका, हलका आहे तसा, आव्हान काही जास्त जड नसतं, दोन घेतलाय. तर चला जाऊया आई.
हो, चला जाऊया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चलो.
आम्ही उतरलो इकडे खारेगावच्या इथे. मामाकडे जरा जाऊन येतो, बरेच दिवस गेलो नाही. एक टायमाला मामाने हा शेत केलेला, आता ते जे नाही करायचे ते आता गावाला बसलेत ते मामी, तर मग त्या करतात वाटतं. एक टायमाला मी इथे आलेलो लावण खणायला. मामाचं शेत लावून झालं, यंदा इकडे लवकर उडकून घेतलं सगळं. पावसाळ्याची कोंबडी वगैरे किती झाली तिकडे. मामाकडे आलोय, मामी आहे तिकडे. मामा कुठे गेले? मामी मामा कुठे गेले? केळशीला गेले. नऊ वाजता भरते ना, नऊ ते बारा टायमिंग चेंज. आणि टी व्ही लागले मस्त. प्रोग्राम कुठला रे? बालवीर ना, बालवीर रिटर्न. आम्ही बसलो इकडे आणि पाऊस बघा किती आला. पाऊस आहे आता, आम्ही काम करून झालो आणि पाऊस यायला लागला, बरा झाला. कधी कधी काम करताना पाऊस आपल्याला अडचण निर्माण करतो. तर या टायमाला मस्त बघा माझा घर आहे इकडे, सगळे मामांचेच घर आहे सगळे, वरची खालचे. बघा इथे मस्त पटांगण बनवलं, लादी वगैरे मारले, मस्त वाटतं इथे. मामाचा जुना घर त्याच्या वेगळ्या आठवण आहे. इथे बाकडा होता, येऊन बाकड्यावरती बसायचो, पण बाकड्यावरची वेगळीच फिलिंग असते. काही म्हणा, वरती अशी घर आहे तिकडे, काकांचा मावशीच्या घर आहे, सगळे गावातले नातेवाईक आहेत आपले. आणि यांच्याकडे पिल्लू आहे छोटा म्यावचा. नुकतेच डोळे उघडलेत. तूच आहे ना? बेबीचा का तुझा आहे? तुझा आहे बेबीचा मांजर. हा दोन घातले बघू दे, दोन आहेत. हा माझा मुलगा आहे, मांजर आहे माझा. बरं आहे ना? हे आमच्या सुरेश मामांचं घर आहे, नवीन बनलं आता. आता आतमधलं काम बाकी असेल ना? कौलारू बांधलं नाही आता. कुठे गेले आम्ही? हा हे तुमची कोंबडी? हा चावशी मला छोटे गिधाड, गिधाडासारखी दिसते. मंगेल जरा भारी आहे एकदम. अच्छा इकडे कवला टाकायचेत ना?
हो.
आयला हा बघा कुठं बसलाय. कोंबडी जाम आहे तिकडे. तुला काय मावरा नो? मावऱ्याच्या हवरी आहेत एकदम, कारण मामा खातो ना पाक, लय मावरा खात होते. चला आहे आम्ही निघतो आता. आजीला बाय बाय केलंय, मम्मीला बाय बाय केलंय आणि चलो आता जायचं शेतावर. आम्हाला तिकडे बास्केट ठेवायचे आहेत, नंतर लावायचं कधी उद्याला ना?
हा?
उद्याला लावायचं ना?
हो.
अन्नाच येणार आहे ना?
हा?
जीवू
जीव येणार आहे उद्या लावाय येणार आहे.
लावाय.
तर चला मंडळी, आता इकडे व्हिडिओ संपवतो. जास्त काही शूट करत नाही कारण आता मला जायचं घरी आणि बॅटरी पण संपत आलं आहे, कारण रेकॉर्ड नाही पुढे.
फारून टाकते मा.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आम्ही गेलेलो आव्हान खणायला, त्यानंतर मामाकडे आलो, तर रिटर्न चाललो आहे शेतावर वगैरे. तर मग तो व्हिडिओ कंटिन्यू उद्याला तुम्हाला बघायला मिळेल काहीतरी इंटरेस्टिंग. आज हा आव्हान खणायचा व्हिडिओ होता. गावाला कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने कामं होतं शेतीचे, एकमेकांना सोबत सगळेजण असतात, बोल बोल बोलतात वगैरे एकत्र, छान एकमेकांचे हितगुज होतात, छान वाटतं. पावसाळ्याच्या टायमाला असे पेरू पण खूप येतात तिकडे बघा. ते मामाचं गाव आहे. चला मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye bye.
काय काय शेतात चांगली पाण्याची टाकणार ना.